इतका खतरनाक आमच्या सोबत आता झालं ना, त्या लेडीजने आम्हाला ट्रेनच्या बाहेर काढलं अक्षरशः.
गेली ती ट्रेन, आता भांडणं करून काय उपयोग नाहीये. फायनली ट्रेनचा प्रवास झालेला आहे, अतिशय विचित्र प्रवास झालेला आहे. आणि
हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, आ, कालचा जो प्रवास होता नाशिक टू ठाणेपर्यंतचा तो तुमच्यासोबत शेअर केला आणि आज आहे ना ठाणे टू पनवेल असा प्रवास तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फायनली डेस्टिनेशन आहे लास्टचं पनवेलच आहे, सो तिथे पोहोचायचं आहे. पण तिथे पोहोचण्यासाठी आम्हाला इतकी फजिती झालेली आहे, कारण कधी लोकलचा प्रवास माहिती नाही, मुंबईला वारंवार येणं माहिती नाही आहे, त्यामुळे अशी फजिती झालेली ना आमची. तर ती फजिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली सगळी काही. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग पण झालेला आहे आणि काहीतरी शिकण्यासारखा पण झालेला आहे. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
केवढी गर्दी आहे, खूप सारी गर्दी ना.
बापरे, एवढी गर्दी बघून आहे ना धडधड धडधडच होतं. इतकी गर्दी कशी हँडल करतात हे मुंबईचे लोक आहे ना, हॅट्स ऑफ आहे त्यांना. सो एवढी गर्दी असल्यामुळे सगळ्यां काही आम्ही तिकीट काढायला गेलो नाही. मी मुलांजवळ थांबले आणि अक्षू आणि दीदी हे तिकीट काढायला गेले होते लोकलचं. सो आता लोकलने पनवेलचा प्रवास करायचा आहे, त्यामुळे मग त्या गेल्या होत्या तिकीट काढायला. अतिशय थकलेल्या आहेत त्या, त्यांचे चेहरेच सांगतायत, कारण की सगळं म्हणजे जिथे आपण नवीन असतो ना तिथले आपल्याला काही माहिती नसते ना, तर शोधण्यामध्ये याच्यामध्ये खूप वेळ चालला जातो त्यामुळे. आणि फायनली तिकीट वगैरे काढून झालं आणि आम्ही आता लोकलचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे. पण इथून पुढे खरी मजा आहे की आम्ही ज्या लोकलमध्ये बसलो ती लोकल एकदम बरोबर म्हणजे त्याच लोकलमध्ये व्यवस्थित बसलो की नाही, आणि शिवाय कोणत्या डब्यामध्ये बसलो, फर्स्ट क्लास जनरल वगैरे ह्याची काही माहिती नाही आहे. त्यामुळे मग बसलोय नुसतं. बघा आता तुम्ही काय होतो पुढे ते.
गरमी सुरू झाली. आमच्या नाशिकच्या लोकांना सहन नाही होत इकडची गरमी.
खरंच.
आहे का नाही? गर्दी पण गर्दी पण सहन नाही होते आम्हाला.
आम्ही तुमच्या नाशिकचा थंड बरं सहन करतो, मुंबईचे लोक.
हा, एक वेळा थंड सहन होतं पण गरम नाही सहन होत. काय आलो ग?
दिवागाव.
ऐरोली, ऐरोली. हे बघा आमचे दोन चिमणे कुठे जाऊन बसले. हाय करा चिमण्यांनो.
इतका खतरनाक आमच्या सोबत आता झालं ना, त्या लेडीजने आम्हाला ट्रेनच्या बाहेर काढलं अक्षरशः. अशी चिड येत होती, असा मारा असं वाटत होतं ना तिला.
का आता आम्ही फर्स्ट क्लास मध्ये बसलो, चुकून फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये बसलो, त्यामुळे मग
हा, आम्हाला वाटलं की लेडीज लेडीज डबा आहे म्हणून आम्ही त्याच्यामध्ये बसलो.
बघितलं ना आजकालच्या लेडीज सुद्धा कॉपरेट करत नाही.
आणि उतरलो पण कसं
डायरेक्ट ती टी सी ला कॉल करण्याची धमकी देत होती.
हम्म.
आणि उतरलो पण कसं, आम्ही तिघ इकडे उतरलो आणि वेदन आणि माझी मम्मी तिकडे
<laughs>
हा, त्या साईडला त्या प्लॅटफॉर्म वरती ते आता ते येत आहे तिकडनं आणि आम्ही आता इकडनं अडकलोय.
उतरली.
आता बघूया, कोपर खैरणीला उतरलोय आम्ही आणि
बघू आता पुढे कसा प्रवास होतो अजून. इतक्या वेळ तर चांगला झाला,
आतापर्यंत छान झाला.
फायनली कसा होता आता बघू. ती बाई भेटली ना तिला बघू नेक्स्ट टाइम.
<laughs>
तू आमचा ब्लॉग बघत असशील ना, तुला समजायला आता आम्ही कोण येते.
ठीक आहे, चला कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये, बघूया पुढचं पनवेल मध्ये दीदीच्या घरापर्यंत आम्ही कसं पोहोचतो ते बघूया आता.
काय तुला मजा वाटते एवढं उचलायला यायचं किती झाले बघ.
<laughs> चांगली चालत झाली.
चढू नका.
आई शपथ, बघितलं?
मी हिला बोलले फर्स्ट फर्स्ट आहे का काय, असं काहीतरी विषय झाला आपला, सेकंड डे फर्स्ट डे झाला नाही विषय.
माझ्यासोबत नाही झालं पण ताई. मी जेव्हा ट्रेन मध्ये चढली तेव्हा तुम्हाला म्हणत आहे फर्स्ट क्लास आहे, तुम्ही म्हणे लेडीजला उभं राहू दे.
नाही नाही, मला तसं नाही वाटलं हा फर्स्ट क्लास नसेल, कारण मी मागच्या वेळेस गेले होते तेव्हा दोनशे रुपये तिकीट होती, एवढी गर्दी नसते असं मी म्हणत होते.
तिथं लिहिलं होतं ना बोर्ड, मी नंतर वाचलं.
मग जा तिला मी बॅग वरती नेऊन देते.
नेमकी ती
आता गेली ती ट्रेन, आता भांडणं करून काय उपयोग नाहीये.
नाही पण आला असता एका साईडला
हा तेच तर.
मी त्या या साईडला उतरले, आम्ही तिकडे उतरलो.
हा
मी चढलो बरं, माव- मामी मावशीने मला खेचलं बरं झालं. माझा हात अडकला दोन.
बाबू
ते हे ना मी पकडलो होतो, मावशीने मला बाहेर खेचलं, मग मी आलो.
गेला असतं मग तू काय केलं असतं? समजा तू त्या लोकल मध्ये गेला असता, मग तू काय काय केलं असतं?
पहिले थोडस रडलो असतो, मग काकूंना कोणत्या काकूंना काकांना बोललो असतो, काका फोन द्या, मम्मीला कॉल लावायचं, मम्मीला कॉल लावायचं.
हा जोरात.
मग पुढच्या स्टेशनला जाऊन तुम्हाला घ्यायला आले असते, मी इथं पोहोचलो असतो.
हा नाही, चुकीचं आहे, असं नव्हतं करायला पाहिजे. तू त्या लोकल मध्ये बसलास ना, आपल्याला जायचं कुठं होतं? कुठे जायचं होतं आपल्याला? हा लास्ट स्टेशन पण रिलॅक्स बसला असता. पनवेल, पनवेल सोडून आम्ही कुठे जाणार नव्हतो बरोबर? पनवेल स्टेशनवरच येणार होतो. पनवेल स्टेशनला उतरला असता, तिथून कॉल लावला असता, मम्मी रिलॅक्स मध्ये ये, पनवेल स्टेशनला आहे मी, उठून पण कॉल लावून आणि तिथं आमचा वेट करत बसला असतास. बायचान्स गेला असता तर तू रे रडला असतास? रडायचं नाही अशा वेळेस. काय सांगितलंय मम्मीनी? हरवला, चुकला मुकला, काही झालं तर कसं काय हँडल करायचं?
टीसी पकडेल मला ते वेगळं
टीसी तुला पकडलं तर टीसी तुला उलट सेफ जागेवर ठेवेल, तुझ्याकडनं काय फाईन नाही घेणार, पैसे नाही घेणार. समजलं? लक्षात ठेवायचं इथून पुढे.
गेलो असतो मी.
काय म्हणतोय?
मावशीने ना मला खेचलं नसतं तर मी खरंच गेलो असतो.
मग खरंच गेला असता तर त्याच्या पुढचं सांगते ना काय करायचं.
पण असं पण कधी कधी ती मोठी आहे, तू तुला माहिती नाही ती गेली का नाही, ती मोठी आहे ना, मग ती तिने केलं असतं बरोबर, अं, ती उतरली असती बरोबर.
हम्म खरं सांगू, थोडं मला पण भीती वाटली होती. म्हटलं वेदांत दिसत नाही म्हटलं मावशीच्या हातात. जेव्हा तू दिसला मावशीच्या हातात तेव्हा मला बरं वाटलं, <laughs> नाही तर मी पण घाबरली होती.
तर फ्रेंड्स, तुम्हाला समजलं का काय फजिती झाली आहे आमची? आमचं झालं असं की पनवेल स्टेशनवरून आम्ही लोकलमध्ये जे बसलो ना, तर फर्स्ट क्लासच्या लोकलच्या डब्यामध्ये बसलो. अदरवाईज आमची ती चुकी होती, आम्हाला ते समजलंच नाही की तो फर्स्ट क्लासचा डब्बा आहे आणि प्लस फर्स्ट क्लासचं तिकीट जर आपल्याकडे नसेल तर आपण त्याने प्रवास करू शकतच नाही. पण मग हे ही गोष्ट जर त्या लेडीजनी व्यवस्थितपणे समजून सांगितली असती ना, तर काही वाटलं नसतं. त्या लेडीजने आम्हाला इतकं घाबरवून दिलं की आम्ही घाईघाईत आहे ना पुढचं जे पण स्टेशन येईल त्या स्टेशनवर आम्ही उतरून गेलो आणि मग नंतर आमची अशी फजिती झाली.
फायनली बसलो आता दुसऱ्या ट्रेन मध्ये, पण तो पण फर्स्ट क्लासच आहे.
परत गोंधळ झाला.
परत गोंधळ झालाय. आम्ही ह्या बोगीमध्ये, दीदी ते त्या बोगीमध्ये, समोरच्या बोगीमध्ये. बघू आता काय होतं ते.
हळू हा वेदा.
वेदा जी
बघितलंय ना, फर्स्ट क्लास मध्ये प- बसलोय परत. आणि मावशी आणि ते सगळे तिकडे आहे.
लांब धर कॅमेरा.
सगळे तिकडे आहे. त्या बोगीमध्ये मावशी आणि दादा आणि बाकी आम्ही इकडे.
पुन्हा बोला,
मीच बोलायचं का सगळी ठिकाणी?
बोल बोल, मी कॅमेरा आहे ना धरायला.
ऍक्च्युली काय झालं, हो माझं कसं तोंड येईल बघा. ऍक्च्युली काय झालं, आम्ही परत फर्स्ट क्लास मध्ये गेलेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही आता आलो इथे लेडीज डब्यामध्ये, जनरल मध्ये, लेडीज डब्यामध्ये.
जनरल मध्ये.
बघू आता काय होत.
चुकी सांग ट्रेन वाल्यांची पहिले, काय बाहेर देतात काय, मध्ये लिहितात काय
बाहेर लिहिलं
गप्प बसा.
एवढं.
इथं शांत बसा.
सॉरी सॉरी सॉरी. फायनली पोहोचलो आम्ही पनवेलला.
फायनली पोहोचलोय पनवेलला
अजून रिक्षा करायची बाई.
कसं पोहोचलो, कसं पोहोचलो?
हा मग लांब आहे का जास्त?
ट्रेन मधून,
लोकल
आतेच लोकल मध्ये.
बोला.
उतरत चढत उतरत चढत.
चढ उतार चढ उतार होऊन होऊन आम्ही फायनली पोहोचलोय आता पनवेलला. आता घरी घरी जायला किती वेळ लागतो ते नाही माहिती.
परत इकडून जायचंय.
आता इथून परत ऑटो करायची आहे दीदीच्या घरी जायला. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं लागतील ना,
चला
ऑटो किती वाजता भेटेल त्याच्यावर?
चला.
वीस एक मिनिटं लागतात दीदीच्या इथून जायला. आता इथून ऑटो करायची आहे.
मी तू किती चला मी पण किती.
फायनली ट्रेनचा प्रवास झालेला आहे, अतिशय विचित्र प्रवास झालेला आहे. आणि अक्षू फर्स्ट टाइम दीदीकडे येते आणि त्याच्यात असा प्रवास झालेला आहे,
लक्षात राहण्यासारखा.
यादगार प्रवास झालेला आहे.
तर गाईज आता मी काहीतरी खायला घेतो, भेटू थोड्या वेळ.
बापरे, हा प्रवास आहे ना मी खरंच विसरू शकत नाही लोकलचा. कशा काय आमच्याकडनं अशा चुक्या झाल्या ना ते समजत नाहीये. आणि होऊ शकतात, कारण वारंवार आपण कधी लोकलनी प्रवास करत नाही. वर्षातून दोन वर्षातून अशा प्रवास जर केला ना तर ह्या चुका होऊ शकतात असं वाटतं. पण इतक्या चुका एकदा झाली, दोनदा झाली, इतक्या चुका कशा होऊ शकतात ना. तर झालंय आता, पण प्रवास पण खूप छान झालेला आहे. काहीतरी शिक शिकायला सुद्धा मिळालेलं आहे की फर्स्ट क्लास बोगी कशी ओळखायची, काय त्याचे बाहेर सिम्बॉल्स दिलेले असतात, हे सगळी पहिली माहिती आता काढून घेतलेली आहे. जिजूंनी सगळं समजून सांगितलं घरी गेल्यानंतर. आणि मग आता फायनली समजलं आहे की फर्स्ट क्लासचा डब्बा कसा ओळखायचा, फक्त स्त्रियांसाठीचा डब्बा कसा ओळखायचा लोकलचा, आणि त्याच प- पद्धतीने प्रवास करायचा. सो मी खरंच आज खूप छान पद्धतीने लोकलचा प्रवास हा शिकलेली आहे. कुठं तिकीट काढतात, कसं काढतात, कोणती ट्रेन कोणत्या प्लॅटफॉर्मवर येते, सगळं काही प्रकाशाने मी आता शिकलेली आहे.
ते बसलोय आता रिक्षामध्ये आणि नास पनवेलला येता क्षणी घामाच्या धारा सुरू झालेल्या आहेत.
आमच्याकडे घामाच्या धारात चालू होतं. मी पहिलेच बोलले होते, खूप गरम.
अक्षू काय म्हणायचंय बाई?
मुंबई म्हटली तर गरमी.
काय नाही, एकदम बघू आता घरी जाऊन कसं वाटत.
मज्जा करत आलो, मज्जा करत आलो,
हा, मजा करत आले.
मजा करतात.
एक्सपिरियन्स घेत घेत आलो.
हम्म.
मी मुंबईची असून सुद्धा मला नवीन एक्सपिरियन्स मिळाला.
फर्स्ट क्लास आहे ना, फर्स्ट क्लास कधीच विसरणार नाही लाईफ मध्ये. फर्स्ट क्लास विसरणार नाही मी तर. लोकांना फर्स्ट क्लास पाहिजे नसतं, वर्गामध्ये फर्स्ट क्लास पाहिजे नसतं, सगळ्या याच्यामध्ये फर्स्ट क्लास पाहिजे नसतं, पण मला नकोय.
आम्हाला मिळून आम्ही उतरून गेलो.
आम्हाला मिळून आम्ही उतरून गेलोय. आणि आता फायनली दीदीच्या घरी जाण्यासाठी रिक्षा, ऑटो वगैरे केलेली आहे. एकच ऑटो केली आहे, त्यामध्ये लगेज बघा कसे बसवले. आणि इकडे पुढे वेदांत आयान बसलेला आहे आणि इकडे फुगूबाई फुगूबाई बसलेली आहे.
रुसूबाई रुसू.
फुगूबाई फुगू किती थकली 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 थकली.
आता एवढं वरती न्यायचंय.
चला, खंडाळ्याचा घाट चढूया, खंडाळ्याचा घाट. चला फ्रेंड्स, आता तुम्हाला घरात गेल्यावरच भेटते मी. ओके,
त्या बोलू थकले खूप आता.
मला घेतलं का?
मी घेते संध्याकाळी काम.
फायनली आता पोहोचलेलो आहोत दीदीच्या घरी आणि आता छानसा फ्रेश वगैरे होतो आणि इथून ब्लॉग, इथून पुढचे ब्लॉग दोन तीन दिवसाचे दीदीच्या घरूनच शूट होईल.
अं, माझा मोबाईल दे ना, मोबाईल.
सगळं काही रुटीन दाखवेल तुम्हाला. आत्ताचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला आमचा खडतर प्रवास तो आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. चलो बाय.
भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
बाय.